या देश कोणाच्या बापाची जागीर नाही आहे ह की कोण कुठे जायचं, कोण कुठे नाही जायचं. ह कोल्हापूर म्हणजे काही लोकांच्या अ, लग्नामध्ये मिळालेलं शहर नाही आहे किंवा जिल्हा जिल्हा नाही आहे.
ठाकरे गटानं आपला जो दसरा मेळावा आहे तो आता रद्द करून ते मदत जी आहे ते पूरग्रस्तांना केली पाहिजे.
आता आता काय आहे की हे घाणेरडी राजनीती जे करत आहे ना, दुर्दैव हेच वाटतं आम्हाला की आज परिस्थिती काय आहे. हा, ते केशव उपाध्यायाला सांगा की दोन दिवस या ज्या शाळेमध्ये येऊन बसा तर तुम्हाला कळेल हा, की एका महिन्याचा छोटा बाळ जे जन्माला आलेला आहे हा, त्याला इथे आ- आ- आणण्यात आलेला आहे. महिला, पुरुष, सगळे मुले मुली जे आहे ते सगळे लोक इथे आहे. तर कृपा करून हात जोडून महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने मी हे सगळे राजनैतिक पक्षांना आवर्जून विनंती करतो की अशा प्रकारचे घाणेरडे वक्तव्य करू नका. मदत करण्याची अपेक्षा तुमच्याकडून आहे आणि तुम्ही मदत करू शकत नाही तर क- सांगा. या महाराष्ट्रामध्ये खूप मोठे मनाचे लोक आहे, ते स्वतःहून सरकारची जी जबाबदारी आहे ते सामान्य लोक पार पाडतील.
साहेब, तुम्ही कोल्हापूरला निघालेला आहात. कोल्हापूरमध्ये ओवेसींच्या येण्यावरनं वाद होतो, हिंदुत्व संघटना इशारा देतात की त्यांनी येऊ नये, कार्यक्रम करून. याच्या आधी तीन वेळा कार्यक्रम झाला आहे आणि आता पुन्हा स्वतंत्र कार्यक्रम.
या देश कोणाच्या बापाची जागीर नाही आहे ह की कोण कुठे जायचं, कोण कुठे नाही जायचं. ह कोल्हापूर म्हणजे काही लोकांच्या अ, लग्नामध्ये मिळालेलं शहर नाही आहे किंवा जिल्हा जिल्हा नाही आहे. आम्ही कुठेही जाऊ शकतो, आम्हाला परवानगी आहे. आणि ज्या खासदाराला त्या लोकसभेमध्ये बेस्ट पार्लमेंटेरियनचा अवॉर्ड मिळतो, हा, हे कोण घाणेरडे लोक आहे जे सांगतात की तुम्ही इथे ये- यायचं नाही, तिथे यायचं नाही, हे बोलायचं नाही, ते बोलायचं नाही आहे करके. अशा प्रकारचे चिल्लर लोकांना आम्ही जास्त महत्त्व देत नाही.
बर, जर आलंच तर ज्या ठिकाणी येतील त्या ठिकाणी ज्या त्या चौकात आम्ही आरती करू, असा इशारा हिंदुत्ववादी कार्यकर्ते देतात.
आता काय आहे की लोकांकडे नोकरी वोकरी काही राहिलेलं नाही आहे दादा, अ? काही काम शिल्लक राहिलेलं नाही आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर हे सरकारने काय केलेले आहे, असं लोकांना मार्केटमध्ये सोडलेले आहे की बाबा तुला मी काम देत आहे, कसा काम देत आहे की त्याच्यातून काही तुला पैसे वैसे काही मिळणार नाही आहे, पण लोकांची भावना कशा भडकवायचे आहे, अशा प्रकारचे फालतू धंदे कसे करायचे आहे, तुम्हाला जे काही करायचे आहे करा. ह या देशामध्ये लोकशाही आहे. हा, तुम्ही दिवसभर बसा किंवा तीनशे पासष्ट दिन त- तसंच बसा, जे तुम्हाला करायचे आहे ते करा, पण तुम्ही मला रोखू शकत नाही हे स्पष्टपणे सांगतो.
राज्य.